एकजुटीचा मागण्यांवाढ कामाबरोबर तोडता कामा नये.
मोबाईल रिचार्ज वाढवून मिळालाच पाहिजे. मोबाईल रिचार्ज वाढवून मिळालाच पाहिजे. अरे कोण म्हणतंय? कामवाढ, ताणवाढ बंद झालीच पाहिजे. आशा आणि गटप्रवर्तकांना फंड आणि ग्रॅज्युएटी मिळालीच पाहिजे. आशा आणि गटप्रवर्तकांना हक्काचं. अरे लय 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 अत्याचार. अरे लय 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 भ्रष्टाचार. मोबाईल रिचार्ज वाढवून, मोबाईल रिचार्ज वाढवून. अरे कोण म्हणतंय ते? अरे कोण म्हणतंय ते? आशांना सव्वीस हजार रुपये किमान वेतन. आशांना सव्वीस हजार रुपये किमान वेतन. अ, आज आम्ही महाराष्ट्र आशा व गटप्रवर्तक आरोग्य कर्मचारी संघटनेच्या वतीनं जिल्हा परिषदेवरती अ, निदर्शनं करण्यात करण्यासाठी आलेलो आहोत. तर हे आंदोलन करण्याचं कारण म्हणजे की आशांना गेल्या कित्येक दिवस झालं की जे पगारवाढ अन- केलेली आहे पाच हजार रुपये, त्या पाच हजारच्या बदल्यात त्यांच्याकडनं अनेक सर्वे, अनेक कामाचे ताण, हा प्रचंड ताण आशांच्या वरती आलेला आहे. आमची एक आरगची आशा आहे, तिला ह्या सर्वेच्या आशे कामातनं तिच्यावरती हाय बीपी होऊन तिला तिची इंजिओग्राफी करावी लागलेली आहे. इतका ताण हा आशांच्या वरती आलेला आहे. हा ताण कुठंतरी थांबला पाहिजे. कामाचा ताण हा जास्त अं, होता कामा नये. आणि मग आमचा मोबाईल रिचार्ज मिळाला पाहिजे जास्तीचा. शंभर रुपयामध्ये काय हजार रुपयाची कामं शंभर रुपयामध्ये करून घेतली जातात, ते आशांना आमच्या परवडत नाही आहे. तर मोबाईल रिचार्ज मिळाला पाहिजे. आशांना आमच्या प्र ग्रॅज्युएटी प्रॉव्हिडंट फंड मिळाला पाहिजे. किमान वेतनाप्रमाणे पगार मिळाला पाहिजे. ह्या मागण्या घेऊन आज आम्ही जिल्हा परिषदेवरती आलेलो आहोत. आता आम्ही निवेदन देणार आहोत आणि जर समजा आमच्या जर मागण्यांचा त्यांनी उहापोह केला नाही तर आम्हाला पुढचं आंदोलनाचं पाऊल उचलावं लागेल, असा इशारा मी देतो.